हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण खमंग असा चिवडा. तर मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर येथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही मोठ्या आकाराचे जे सोलापुरी शेंगदाणे भेटतात तेही घेऊ शकतात. ते तळल्यानंतर खूप छान लागतात खायला. पण मी आपले साधे शेंगदाणे घेतलेत, काजू घेतलेत, बदाम कट करून घेतलेत आणि इथे डाळवं घेतलं आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि इथे थोडं लसूण ठेचून घेतला आहे. आणि इथे साईडला मी मक्का पोहेचं पॅकेट घेतलं आहे. हा आपण एवढं पॅकेट घालणार आहे तळून. तर चला आपण चिवडा बनवायला सुरुवात करूया. तर इथे सर्वप्रथम मी कढईत आपले मुरमुरे असतात ना ते घेतले. तुम्ही भडंगी घेऊ शकतात, पण मी मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहे. तर इथं कढईत मी आधी त्याला छान असं भाजून घेते मंद आचेवर, कारण ना ते भाजल्याच्या नंतर आपला चिवडा ना असं खायला खूप छान असा कुरकुरीत लागतो. त्यामुळं मी इथं छान असं भाजून घेते यांना, कारण कधीकधी दुकानात किंवा पॅकेटला होल वगैरे असल्यानंतर त्या लाह्या चिंबटल्या जातात. त्यामुळं असं त्याला थोडं मंद आचेवर भाजून घेतलं की आपला चिवडाही खायला मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी लागतो. त्यामुळं मी याला छान असं मंद आचेवर आधी छान फ्राय करून घेते आणि अधूनमधून चेक करत होते की क्रिस्पी झालं आहे का. तर इथं असे एक एक करून छानपैकी आपले असे मुरमुरे मी सगळे छान मंद आचेवर फ्राय करून घेतले. त्यानंतर कढईत इथं तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाल्याच्यानंतर आपण जे मक्का पोहे घेतले होते ते छान असे तळून घेऊयात तेलामध्ये. तेल तापलं की नाही ते चेक करून घेते आधी. त्यानंतर असे थोडे थोडे टाकून मस्त असे मक्का पोहे आपण छानपैकी तळून घेऊयात. हे खूप छान फुलतात आणि चिवड्या खायलाही खूप छान लागतो यांना. तर याचं छान असं तेल निथळून घेऊयात. त्याला तळायला जास्त टाईम लागत नाही, त्यामुळे लगेच काढून घ्यायचे. त्यानंतर मी शेंगदाणे छान असे तळून घेते.
जो लाल आणि मोठा टपोरा शेंगदाणा असतो सोलापुरी, तो चिवड्यासाठी वापरला जातो, जे फरसाण वगैरे करतात ते. पण आता मी इथं घरातलाच जे आपला डेली यूजचा शेंगदाणा असतो तोच यूज केला आहे. ते छान असे शेंगदाणे मी तळून घेतले. त्यानंतर जो आपण लसूण घेतला होता ठेचून तो मी तेलात टाकून दिला आणि त्याला छान थोडं फ्राय होऊन दिलं, कारण लसणाच्या तडक्याने ना चिवड्याला खूप छान असं चव येते. त्यानंतर हिरवी मिरची जी आपण कट करून घेतली होती ती पण तेलात छान अशी टाकून दिली आहे आणि छान अशी फोडणी बसवून घेऊया आपण असं. त्यानंतर हळद टाकली आहे. हळद जास्त टाकायची कारण आपल्या चिवड्याला रंग छान येतो. त्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं टाकून देते आणि छान याला परतून घेऊयात. कारण चिवड्याला मेन फोडणी छान बसली पाहिजे तर आपला चिवडा खायला खूप छान लागतो. हे बघा, मी त्यात वरतून अजून तेल टाकलं आहे, कारण आपल्याला याला फोडणी छान बसायची तर आपल्या चिवड्याला चवही छान येईल आणि कलरही खूप छान येतो. आणि हे खूप असं छान परतून घ्यायचं, आपला कढीपत्ता पूर्ण असा कुरकुरीत झाला पाहिजे. त्यानंतर आता मी इथे लाल तिखट टाकून घेते. तुम्ही तुमच्याकडे चिवडा मसाला वगैरेही टाकू शकता, पण मी चिवडा मसाला नाही वापरत चिवडा करायला, कारण चिवडा मसाल्याने घशात खूप त्रास होतो किंवा ठसका मारतो आपला चिवडा खाताना. त्यामुळे मी इथं लाल तिखटमध्ये चिवडा बनवते, लाल तिखट आणि हिरवी मिरची. छान अशी चवीनुसार तुम्हाला कसा तिखट पाहिजे की कमी तिखट पाहिजे अशा प्रमाणात तुम्ही लाल तिखट टाकू शकता यात. बघू शकता आपला कढीपत्ता आता छान तडलाय किंवा मस्त क्रिस्पी होत आलाय आता जवळपास.
तर मी इथं छान असं सुती फडका अंथरून घेतला आहे आणि त्यावर आपण आता ह्या चिवडा सगळा मिक्स करून घेऊयात. तर आपण जे लाया भाजून घेतल्या होत्या त्या टाकल्यात, मक्का पोहे शेंगदाणे वगैरे जे सगळं तळून वगैरे घेतलं होतं ते सगळं आता एक जागी मिक्स करायचं आहे. तर आता ही कढईतली जी फोडणी केली होती ती पण आपण यात टाकून घेऊया आणि कढईला थोडी फोडणी म्हणजे अशी लागलेली होती तर ती सगळी काढून घेऊया थोड्याशा लाह्या वगैरे टाकून आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यात मी ना थोडं चवीनुसार मीठ आणि पिठी साखर ॲड केली आहे आणि असं छान मस्त दोन्ही हातांनी याला छान मिक्स करायचं आहे सगळं. तुम्ही याच्यात तळलेली शेव वगैरे किंवा फरसाण वगैरे ॲड करू शकता, त्यांनी चिवडा खूप छान लागतो खायला. तर मी यात फरसाण ॲड केलं होतं आणि असं छान असं दोन्ही हातांनी याला हळद मीठ वगैरे ते सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे, फोडणी छान व्यवस्थित लागली गेली पाहिजे, त्यासाठी असं मस्त मिक्स करून घेते. बघू शकता आपला आता मिक्स होत आलं आहे सगळं जवळपास. छान असा मिक्स केला आहे आणि आता तुम्ही बघू शकता आपला चिवडा बनून इथं तयार झालेला आहे आणि खायलाही खूप छान लागतो. आणि तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीत किंवा हवाबंद डब्यात ठेवू शकता. हा इझिली 2-3 महिने टिकतो. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. धन्यवाद. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा.